नमस्कार सर्वांना. तर बघा, आज मी तुळशीचं लग्न लावणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी मी तयारी चालू आहे माझी. तर बघा, आता सगळ्यात पहिले मी आता रांगोळी काढून घेतली. तर बघा, अशी बाहेर रांगोळी काढून मी दिवे लावून घेतले. आता बाकीच्या अजून मला तयारी करायची खूप असे. आणि मी तुळशीला पण असं कुंडीला थोडीशी मी लाल मातीने सारून घेतलंय आणि हे केलंय, कलर केलाय आमच्या आहे बघा, असा कलर केलाय मी. अशी आमची तुळशी माता. तर हे बघा, असं त्यांनी कलर केलाय. मी आधी काऊच्या मातीने सारून घेतलं होतं, कुंडी वगैरे धुवून घेतली होती आणि नंतर मग ह्याला मी स्वस्तिक वगैरे काढायला लावलेलं आहे. बघा, असे त्याने मस्त स्वस्तिक काढले. तर कसं काढले निखिलने स्वस्तिक नक्की कमेंट करून सांगा. तर अजून खूप तयारी करायची आहे मला. तर चला करा. आणि पूर्ण मी लग्न वगैरे कसं लावणार आहे काय ते सगळं दाखवणार आहे. तर चला बाय, नंतर मी दाखवते सगळं. होतं कसं हळद
नाही, काल झालं हळद आणि ते.
कृष्णाला पण आंघोळ घातली, गणपतीला पण आंघोळ घातली.
आता काहीच निघाले, हळदी काय नाही इकडे.
आणि बघा असं मी हे केलंय,
आता तुम्ही 13 तारखेला जाणार आहेत का?
कांबळेचं कोण वारलं काय, पोरग आहे.
सजावट केले. तर बघा, आणि ते मी असे आता गुलाबाची फुलं ठेवले, मला
कोण कांबळे? ते पिठवाले काय हो?
13 तारखेला जाणार आहेत?
दिसेना तेवढं.
बघू आता.
13 तारखेला लग्न आहे मला.
आमंत्रण आलं का? कुणाच लग्न आहे? होय, कुणाच लग्न आहे 13 तारखेला?
कुठे मैत्रिणीच्या मुलाचं आहे, महेश हॉलला.
पुढं ती चांदेश्वर दिला कड्याला.
नाही नाही, आमच्या वस्तीवरतीच आहे, पण तिला चिचोलीला दिलेलं आहे.
हा हा हा. मग त्या दिवशी सप्ताह आहे ना, सप्ताह शेवट त्या दिवशी 13ला काल्यास कीर्तन आणि ते 12ला ही
आणि
मग
येतय.
मग आपण कोण बोलणार? हम्म?
हे पाणी वाचायचं काय काय?
हा द्या होतं ते केळी आणलं इकडं.
आपल्याला पण जायला लागेल.
नाही नाही, काय हो, हे मंडोळे बघा ना कसे आता मी आणले.
ही सोन्याचं आणलंय काय तुळशीला तू?
हो हो.
हा.
<laughs> हे कसं बांधा, हे काय करायचं मला सांगा ना.
असं दाखव ना, इथे दाखव.
हा, बस.
दाखवले मी का?
हा, घे.
ओ करता जाई.
तुळशी हिरवी असल्याशिवाय चांगली नाही वाटत.
ती लग्नावर नवरी कुठे लावायची? हा गणपती कृष्णाला
ते लाकडाचं करतात ना, त्याला लावायचे असतं.
आणि हे माझ्या कृष्णाला आहे वाटतं, हे कृष्णाला वाटतं.
याला बांधायला काही नाही वाटत. हा, गणपती आहे ना.
नाही नाही, आहे बघा, आहे बघा,
काय हे दाखव.
बघू थांब.
दोरी आहे वर भान ना दोरीने.
हे कृष्णाला.
हे असं बांधायचंय ना फाडून.
काय आपल्याला
हा हा हा, दोरी आहे ना ती दोरी.
कोणतं ते कशाचं आहे? गणपतीचं.
हे सरस्वती.
दोरी.
सरस्वती मग ते तुळशीला बांध. आणि हे गणपती.
नीट बांध, नाही तर तू माझ्यासारखं करशील.
त्याच्याकडून आहे बघा, निखिलकडून तुळस इथं पण हे झाली आणि इथं पण थोडंसं हे झालं.
काय केलं निखिल?
वाढ खोचायला गेला.
हो की असं राहू दे सरस्वती.
काय गरज होती निखिल तुला असं काय करायचं?
हा, मम्मीकडून होत नव्हतं, मम्मी केलं झालं.
एक धागा तुटलं तर काहीच नाही मग लागणार. मंगळसूत्र.
ते नंतर घालायला सांगितलं, लग्न लावून झाल्यावर एखाद्या मुलाला, कुमारिका मुलाला घालायला सांगितलं मंगळसूत्र. <laughs>
हाय नवरदेव आपल्याला.
अरे
नवरदेव हाय इथं.
चला
मला
मच्छर येत नाहीत वाटतं इथं.
लय मच्छर.
अरे मम्मी,
खूप येतात
हा
अय आपल्या बिल्डिंग मध्ये होते खाली दोन मुलं छोटे.
तुम्ही.
हा, चला बस ना.
खूप येतात.
बांगड्या बघा, 5 बांगड्या लावल्या तिथं. ते पूनमच्या मम्मीने केलेल्या ना, तेच मग म्हटलं त्याला. आता काय ह्या हे आपल्या नंतर मग ओटी भरायची, लग्न लावून झालं ना.
गजरा.
गजरा मी वास घेतलाय त्याचा. अरे बघा, हे ना आपण नंतर ओटी भरायची.
लग्न लागलं तवर ठेव इथं.
हां हां हां, हे बघा, हे खडी साखर हे.
चला टायमिंग होत चाललाय.
हा चला, ताट दे ते पाठीमागचं.
झालं टायमिंग.
हा ना, 9 वाजूस तवरच आहे.
चला धरा मंगळसूत्र नवरीचा.
9च्या नंतर 9.
ए
चैन नाही आणली?
मोबाईलच्या खाली पैसे ठेव रे तिथं.
मंगल हे लाव ना.
काय चैन नाही केली नवरदेवाला?
अरे हा, नवरदेवाला खरंच बघा काहीच नाही आलं.
हे कशाचे पैसे ते? मावशी,
अरे यार,
आपण पण घालू शकतो.
कसले पैसे आहे ते?
मी नाही दादा.
अरे दळणाचे द्यायचेत मम्मीला, जरा वेळ ठेव म्हणलं.
काय चैन नाही, अंगठी नाही, काय नवरदेव रुसलेला आहे वर.
नाही नाही.
होय मस्त आहे ना, कुठं जायला घालायला देवाला बाहेर जाताना
अरे खरंच तुम्ही बरं आठवण करून द्या, आठवण करून दिली.
हा हा, छान.
असं एकदम परफेक्ट वाटतं, सोन्यासारखं डिझाईन भारी.
मम्मी, दादाच आहे ते दादाला सांग
कितीला घेतलं?
40
करायला.
लय भारी.
गोपिका ज्वेलरीज म्हणून आणलेलं.
होलसेल मधून घेतलंय.
गोपिकामधून आणलं होय.
नाही हो, इकडं होलसेल दुकानात घेतलं.
ते ना.
नाही,
छान आहे पण
कुणाला येते मंगल अंगठी?
सोन्याचं नाही.
घालू शकतो असं आपण.
काय कोण बोलते?
देवा ते केळी त्या फळं ठेवायचे राहिले.
दे कळ दे तिकडं.
सुट्टे कम केले तसे
अहो तेच माझ्या डोक्यात आलं नाही.
होय राजदादा, अंगठी चैन काही नवरदेव नुसतं मंगळसूत्र आलं, नवरदेव तयार
नवरदेवाला.
अहो ते लक्षातच नाही आलं.
नाही.
गुरुजीने
पिन लावू का?
नाही, नको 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 नको, छान दिसतंय
हे बांध नाही तर त्याला.
चला.
तसंच.
असं म्हणजे मोडल्यावर काय होतं पण?
चला घ्या पडदा
ओ तिथं मी
ए चला हे घ्या मधला, काय म्हणते त्याला,
पडदा.
आणि मोडल्या तर दुखणार नाही का दादाला?
हे घे.
काय म्हणतात निखिल त्याला?
हे तुळशीला
ते नंतर घालायचं लग्न.
एवढस
मंगळसूत्र आणून
हा,
एवढं छोट आहे
ठेवलेलं आहे.
हो.
ए चला तिथे
आणि
अंतर पाठी.
कृष्णाच्या आणि तुळशी तिथं मध्ये घ्यायचं असतं ते बाळा.
अरे हा बघ ना,
मग तुम्ही अरे जा ना पुढे.
तुळशी
अरे पुढे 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 धरायचं असतं कृष्ण.
अरे जा पुढे तरी.
निखिल घेतले अंतर.
अरे बाळांनो, इथं मध्ये धरायचं, इथे मध्ये.
हा हा
हा बघ तू इथे बस, इथे बस.
आम्हाला काय हे करायला ठेवलंय का?
हा बस बस.
नवरा नवरीला असतं ना.
सरको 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 मागे सरको.
सरक तू मागे.
मला अक्षता द्यावं.
मला पण तांदूळ पाहिजे.
थोडे थोडे टाक.
म्हणे झोपला का?
वाडा कोणाने थोडे टाक.
झोपत.
सगळं
हळदी कुंकू लावायचं.
वाटे हळदी कुंकानी भरायच्या, तसं करायचं असतं.
हे घे.
बामण नाही सांगा ते.
हो.
आहे ना ब्राह्मण.
धर. घे पुढं जवळून घे.
चालू असं.
हां घाल. दाखव दाखव ना. हां
हो, लयच तोळ्याचं केले तुळशी वाटायचं. राजदादा जरा कमी करायचं वजन जवा.
हां हां भरायची. या आपण वटी भरूया.
ठीक आहे.
या तिघीच होतं, दोघीच या.
कुठे आहे वटीचं सामान?
हे काय इथे भरा.
जा तुझा
मी निवेद आणतो तो पण तुम्ही भरा.
ये चला.
झालं बाबा लग्न तरी.
व्हिडिओ आमची चांगली येऊ दे रे ओटी भरताना.
एकदम छान येऊ दे रे.
त्या शूटिंगच नाही वाटत तुम्ही.
हो.
अशी.
ठीक आहे तुला.
याचा अजून एक कुठे आहे?
बाशिंग तुळशीला बांधले ना, एक कृष्णाला आणि एक तुळशीला. गुळात शिरा केलाय.
हो.
झालं ना.
शिरा चांगला केला तुम्ही.
काय लापशी बनवायची ती.
तुळशी पत्र तोडलं नाही ना आधी.
हो नाही ना तेच विषय.
हां.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
करता वार्ता विघ्नाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना कृती. जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
खायलाच
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. श्याम सुंदर गळा वैजयंती मारी, अनाथनाथे आंबे करुणा विसारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
अनाथ नाथे सारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी,
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी
देव जय देव.
नाही चारी श्रमले परंतु न बोले काही.
श्रमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाई.
करिता पडले लागे पावस.
जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
देव जय मंगल.
जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन रेषा.
अग्नी प्रसन्न होशी निज दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भव पाशा. आंबे तुझ वाचून कोणी पुरवले आशा, नरहरी तल्लीन पद पंकज रेषा. जय देव जय देव.
जय देव जय देव.